आपण सर्वांनी गारांचा पाऊस, ॲसिडचा पाऊस, माशांचा पाऊस आणि फार तर फार पैशांचा पाऊस ऐकला असेल, पण कधी सोन्याचा पाऊस ऐकला आहात का? हा सोन्याचा पाऊस कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील कसबा बीड या गावात होतो. हे गाव तुळशी आणि भोगावती या नदींच्या संगमावर वसले आहे. सुवर्ण राजधानी म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या कसबा बीड गावात दरवर्षी सोन्याचा पाऊस पडतो. गावच्या सभोवतालच्या शेतात लहान स्वरूपात हरभरा डाळीच्या आकारात ही सोन्याची मुद्रा सापडते. यालाच बेडा असे म्हणतात. मृग नक्षत्रातील पहिला पाऊस पडला की उन्हाने तापलेली जमीन पावसामुळे भिजताच मातीत असणाऱ्या मुद्रा उघड्या पडतात. वजनाने हलक्या असल्याने व पूर्ण सोन्याच्या असल्यामुळे चमकदार होतात, त्यामुळे त्या सहज सापडतात. याचमुळे मृग नक्षत्रात सोन्याचा पाऊस पडतो अशी आख्यायिका आहे. 12व्या शतकातील भोजराजाच्या काळात कसबा बीड हे राजधानीचे शहर होते. गावाला सभोवती तटबंदी होती. त्या काळात लोकांशी देवाण.